ज्यामुळे आता जी मुले आहे, जी तयारी करताय किंवा ज्यांना फक्त आवड आहे आणि त्या गोष्टीबद्दल काही माहितीच नाही Psi बद्दल किंवा कुठल्याही फील्डबद्दल, आणि ते यावेळी जेव्हा असं ते भाषण बघतात आणि ते खूप पेटून जातात त्यावेळेस, आणि मग त्यांना ते आजूबाजूचा काही विचार करत नाही आणि त्यात करिअर करायचं किंवा आपण हे क्रॅक करायचं असा डिसिजन घेतात आणि त्यांना बाकीची कुठलीच परिस्थिती माहीत नसते. सो याबद्दल तुमचं काय मत आहे?
अ, राज्यघटनेने सर्वांना अधिकार दिलाय, त्याच्यामुळं जो तो त्याचे त्याचे अधिकार उपभोगत आहे.
हो. हम्म.
मी त्याच्यावर जास्त नाही बोलू शकणार, परंतु नाण्याच्या दोन बाजू असतात.
हम्म.
आपल्याला फक्त एकच बाजू दाखवली जाते, दुसरी बाजू आपण जाणून घेतली पाहिजे.
बरोबर. येस, बरोबर.
तर जे मार्केटमध्ये जे आहे टी आर पी असो किंवा काही, त्याच्यासाठी फक्त एक अ, पहिलीच बाजू नाण्याची दाखवली जाते.
मुलांनी दोघे साईड बघितलं.
मुलांनी दोघी बाजू ब- बघितल्या पाहिजे. दुसरी जी नाण्याची जी दुसरी बाजू आहे तीही आपण स्वतःहून बघितली पाहिजे.
हा.
विचार म्हणजे त्या त्याबद्दल आपल्याला जी त्यांची पार्श्वभूमी आहे, ते कोणत्या परिस्थितीत आले.
बरोबर.
इथं फक्त जो आहे तो फक्त संघर्ष दाखवला जातो. आपण असं म्हणू शकतो की फक्त लिमिटेड संघर्ष दाखवला जातो.
हा. येस.
पण मग त्याच्या मागे त्या व्यक्तीला अडीअडचणी काय आल्या किंवा मग त्या व्यक्तीने त्या व्यक्तीत मुळातच ते गुण असतातच, असं कुणीही डायरेक्ट येत नसतो.
बरोबर. बरोबर.
तर मग जे आपलं म्हणजे आपण जसंही आता वृक्षारोपण केलं, आपण त्याला पाणी घातलं, ते घातलं, ते बघतच नाही. आपण फक्त झाड कसं फुललं आपण फक्त ते बघत असतो.
येस. येस.
पण मग त्याला पाणी किती घातलं, त्याच्यात ते गुण आहे, त्या मातीमध्ये तसे गुण असतात, म्हणून तो अ, जे झाड असं आपल्याला फुलून दिसत असतं.
येस. ते खोलवर शिरत नाही मुलं आणि त्याचं सध्याचं.